आजच सगळ्यांचे घरातले भांडे इथं पण आज आपण आपण जिवंत नाही.
नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जाणारा हा महामार्ग सध्या नागरिकांच्या प्रवासासाठी दिवसेंदिवस अतिशय धोकादायक ठरत आहे. रस्त्यावरील खोल खड्डे, वाहतूक कोंडी आणि अंधारामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पावसाचं पाणी या खड्ड्यांमध्ये साचल्यानं अपघातांचा धोका अधिक वाढला. मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास येवला नाका परिसरात एक भीषण अपघात घडलाय. या अपघातात कोपरगाव येथील रहिवासी आदित्य कैलास देवकर वय वर्ष एकोणतीस या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार आदित्य देवकर हे आपल्या दुचाकीवरून प्रवास करत असताना रस्त्यावरील खोल खड्डे आणि प्रकाश व्यवस्थेचा अभाव यामुळे त्यांनी वाहनावरील नियंत्रण गमावलं. त्यावेळी एका अज्ञात वाहनानं त्यांना जोराची धडक दिल्यानं हा अपघात झाला, अशी माहिती समोर आली. या दुर्घटनेच्या निषेधार्थ बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत यांच्यासह अनेक नागरिकांनी येवला नाका परिसरात प्रत्यक्ष खड्ड्यामध्ये बसून आंदोलन केलं. नागरिकांची ठाम मागणी आहे की जोपर्यंत या रस्त्यावरील खड्डे बुजवले जात नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन स्थळावरून उठणार नाही. दरम्यान या आंदोलनामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित राहून नागरिकांना शांततेचं आवाहन करत आहेत.